नमस्कार मित्रांनो, Only Gk Gs या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर आज आपण सामान्य ज्ञानाशी निगडीत महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. त्यामध्ये टॉपिक आहे महत्त्वाच्या संस्था व त्याचे अध्यक्ष, स्थापना व मुख्यालय. तर सर्वात अगोदर आहे IOC. IOC म्हणजे इंटरनॅशनल ऑलिम्पिक कमिटी. याचे मुख्यालय लुझने, स्वित्झर्लंड येथे आहे. इंटरनॅशनल ऑलिम्पिक कमिटीची स्थापना झाली 23 जून 1894 रोजी. अध्यक्ष आहे थॉमस बॅच. सध्याचे अध्यक्ष आहे थॉमस बॅच, लक्षात असू द्या मित्रांनो. आता दुसरी संस्था आहे बिमस्टेक. याचा फुल फॉर्म आहे Bay of Bengal Initiative for Multi Sectoral Technical and Economic Cooperation. याचे मुख्यालय आहे ढाका, बांगलादेश येथे. स्थापना 6 जून 1997 रोजी. अध्यक्ष आहे इंद्रामणी पांडे. सदस्य 7. या 7 सदस्यापैकी भारत एक आहे, एक सदस्य आहे. यानंतर आहे ASEAN, Association of South East Asian Nations. याचं मुख्यालय आहे जकार्ता, इंडोनेशिया येथे. स्थापना 8 ऑगस्ट 1967. अध्यक्ष डॉक्टर काओ किम हॉर्न. यानंतर आहे ICJ, International Court of Justice. मुख्यालय आहे हेग, नेदरलँड. स्थापना 1945, सुरुवात एप्रिल 1946. अध्यक्ष नवाब सलाम. त्यानंतर आहे NATO, North Atlantic Treaty Organization. याचे मुख्यालय आहे ब्रुसेल्स, बेल्जियम येथे. स्थापना 4 एप्रिल 1949 रोजी. अध्यक्ष आहे जेन्स स्टोल्टेनबर्ग. त्यानंतर आहे IMF, International Monetary Fund. याचे मुख्यालय आहे वॉशिंग्टन DC, America. स्थापना 27 डिसेंबर 1945. अध्यक्ष आहे क्रिस्टिलिना जॉर्जिवा. यानंतर आहे ISA, International Solar Alliance. याचे मुख्यालय आहे गुरुग्राम, भारत येथे. स्थापना 30 नोव्हेंबर 2015. याचे अध्यक्ष आहे अजय माथुर. त्यानंतर आहे ADB, Asian Development Bank. याचे मुख्यालय आहे फिलिपिन्स येथे. स्थापना आहे 19 डिसेंबर 1966. याचे अध्यक्ष आहे मसाट सुगू असकावा. त्यानंतर आहे FATF, Financial Action Task Force. याचे मुख्यालय आहे पॅरिस, फ्रान्स येथे. स्थापना आहे 1989 रोजी. अध्यक्ष आहे टी राजाकुमार. त्यानंतर आहे WHO, World Health Organization. याचे मुख्यालय आहे जिनेवा, स्वित्झर्लंड येथे. याची स्थापना झाली 7 एप्रिल 1948 रोजी. अध्यक्ष आहे टेड्रोस अदानम. सदस्य देश आहे 194. त्यानंतर आहे युनिसेफ.
युनायटेड नेशन्स चिल्ड्रन्स फंड याचे मुख्यालय न्यूयॉर्क, अमेरिका. स्थापना आहे 11 डिसेंबर 1946. अध्यक्ष आहे कॅथरीन रसल. त्यानंतर आहे SCO, Shanghai cooperation organisation. याचे मुख्यालय आहे बीजिंग, चायना येथे. स्थापना आहे 15 जून 2001. अध्यक्ष आहे झान मिंग. सदस्य देश आहे 9, यात भारत सदस्य आहे. सार्क आहे. त्यानंतर SAARC, South Asian Association for Regional Cooperation. याची स्थापना आहे 8 डिसेंबर 1985. मुख्यालय आहे काठमांडू, नेपाळ. त्यानंतर आहे UNESCO, United Nations Educational, Scientific and Cultural Organization. याचे मुख्यालय पॅरिस, फ्रान्स येथे. स्थापना आहे 16 डिसेंबर 1945. अध्यक्ष आहे आंद्रे अझुले. त्यानंतर आहे FIFA, Federation International de Football Association. याचे मुख्यालय आहे झुरिच, स्वित्झर्लंड. स्थापना आहे 21 मे 1904. अध्यक्ष आहे गियानी इन्फेंटिनो. यानंतर आहे ICC, International Cricket Council. याची स्थापना आहे 15 जून 1909. मुख्यालय आहे दुबई, UAE. अध्यक्ष आहे ग्रेग बार्कले. प्रत्येक परीक्षेत या संस्थेवर प्रश्न विचारले जातात. त्याचे अध्यक्ष कोण आहे, स्थापना कधी झाली, मुख्यालय कोठे आहे. तर हे माहिती लक्षात असू द्या मित्रांनो आणि आपल्या डायरीमध्ये जे मी सांगितले आहे ते नोट करून ठेवत चला. अशाच प्रकारचे उपयुक्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Only GK Gs या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि शेवटपर्यंत आपले व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद मित्रांनो.